नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, एवढ्या सकाळी मी आपल्या भेटीसाठी मुद्दाम होऊन आलोय. तुमच्या अतिशय महत्त्वाची बातमी, तुमच्यासाठी एक अपडेट किंवा तुमच्यासाठी एक ब्रेकिंग बातमी घेऊन मी तुमच्या भेटीला आलोय. गेल्या 7 ते 8 महिन्यापेक्षा अधिक कालावधीपासून ज्ञानराधा पतसंस्था बंद असल्यामुळे जवळपास 90,000 ते 1 लाख ठेवीदार हैराण झालेले आहेत. अनेकांच्या मुलामुलींची लग्न मोडलेली आहेत. अनेकांना केवळ मेडिकलच्या खर्चाअभावी किंवा वैद्यकीय सेवेअभावी पैसे नसल्यामुळे आपल्या आप्तेष्टांना गमावण्याची वेळ आलेली आहे. एकूणच गेल्या 7-8 महिन्यामध्ये सुरेश कुटे, ज्यांनी संपूर्ण देशभरातच नव्हे तर विदेशात देखील the Kute group आणि तिरुमला ऑइल याचा एक ब्रँड इस्टॅब्लिश केला होता, आपलं एक वेगळं नाव प्रस्थापित केलं होतं. अगदी जे काही मोठमोठे बिझनेस टायकून आहेत किंवा बिझनेस घराणे आहेत त्याच्यामध्ये सुरेश कुटे यांची नाव घेतलं जात होतं. मात्र ऑक्टोबर 2023 मध्ये सुरेश कुटे यांच्या the Kute ग्रुपवर इन्कम टॅक्सची धाड पडली आणि कुटे ग्रुपचा ऱ्हास सुरू झाला किंवा कुटे ग्रुपचा रिव्हर्स गिअर पडला. त्यानंतर गेल्या 7-8 महिन्यामध्ये कुटे यांनी वेगवेगळ्या प्रकारे जनतेसमोर येत ज्ञानराधा पतसंस्थेमध्ये किंवा मल्टीस्टेटमध्ये ज्यांच्या ज्यांच्या ठेवी आहेत त्या सगळ्या सुरक्षित आहेत, लवकरच त्या ठेवी परत मिळतील, कुणीही काळजी करू नये, कुणीही पॅनिक होऊ नये, थोडासा वेळ द्यावा, आम्हाला सहकार्य करावं वगैरे वगैरे गप्पा मारल्या. गेल्या 8 महिन्यापासून जे ठेवीदार अगदी संयम बाळगून होते त्या ठेवीदारांचा संयम अखेर मागच्या महिन्यामध्ये ढळला आणि अनेकांनी कोर्टामार्फत किंवा थेट पोलीस स्टेशनला जाऊन कुटे यांच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यास सुरुवात केली. त्यानंतर या सर्व ठेवीदारांची बाजू घेत न्यूज अँड व्ह्यूजने तब्बल 10 एपिसोडमध्ये ज्ञानराधा का बंद पडली, कुटे कशामुळे अडचणीत आले, the Kute ग्रुपवर नेमकी कारवाई काय झाली आणि कुटे पुन्हा पैसे देऊ शकणार आहेत की नाही याबाबत सविस्तर वृत्तांत मांडला. परंतु 4 जून रोजी लोकसभेचा निकाल असल्यामुळे आम्ही 2-3 दिवसाचा ब्रेक घेतला होता. अनेकांनी आम्हाला असा प्रश्नही विचारला की नेमकं तुम्ही का थांबलात, अजून सुरेश कुटे यांच्या अनेक भानगडी आहेत, ज्ञानराधामध्ये काय काय घोटाळे झाले आहेत याबाबतचे कागदपत्र काही लोकांनी आमच्यापर्यंत पोहोचवली. परंतु आम्ही 4 जून या निकालाच्या दिवसामुळं संपूर्ण देशाचं लक्ष ज्या लोकसभा निकालाकडे लागलं होतं त्यामुळं आम्ही काही काळ थांबलो होतो. लोकसभा निवडणूक पार पडल्यानंतर बीड जिल्ह्यात कुठं काय झालं, कशा पद्धतीनं मतदान झालं, कोण विजयी झालं, कोण पराभूत झालं, या पराभवाला आणि विजयाला कोणाकोणाचा हातभार लागला याबाबतचे आम्ही सविस्तर व्हिडिओ केले, आणखीही करणार आहोत, जे तुम्ही पाहताय आणि त्याला प्रतिसाद देताय त्याबद्दल तुमचे धन्यवाद. तर आपण मूळ आपल्या महत्त्वाच्या विषयावर येऊया की आज आम्ही तुम्हाला एक धक्कादायक माहिती देणार आहोत, तुमच्या पैशाच्या बाबतीतली अपडेट देणार आहोत. ही माहिती आम्हाला आमच्या सूत्रांकडून मिळालेली आहे. कन्फर्म करण्यासाठी आम्ही बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्याशी संपर्क केला होता, मात्र त्यांनी आमचा फोन कट केला, आमचा फोन घेतलेला नाही. त्यानंतर आम्ही बीड पोलीस दलातील काही महत्त्वाच्या अधिकाऱ्यांसोबत सुद्धा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण प्रत्येकाने नरोवा कुंजीरावाची भूमिका घेत आपल्याला यातील काहीच माहीत नसल्याचं सांगून कानावर हात ठेवले. गेल्या 7-8 महिन्यापासून पोलिसांची भूमिका ही देखील ज्ञानराधा आणि कुटे ग्रुपच्या बाबतीत अत्यंत संशयास्पद अशी ठरलेली आहे. हरिभाऊ खाडे यांनी 1 कोटीची लाच मागितल्यानंतर तर पोलीस दलाची लक्तर, गृह विभागाची लक्तर ही वेशीवर टांगली गेली. स्वतः देवेंद्र फडणवीसच हे या प्रकरणामध्ये कुटेंना पाठीशी घालतायत असा समज देखील हजारो ठेवीदारांचा झाला. वस्तुस्थिती देवेंद्र फडणवीस, सुरेश कुटे आणि बीडचे SP यांनाच माहीत. पण असो, तर आता महत्वाची माहिती सांगतोय. ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन, the Kute ग्रुपचे प्रमुख, तिरुमला ऑइलचे प्रमुख, भारतातील एक प्रसिद्ध ब्रँड तिरुमलाचे प्रमुख उद्योजक, हजारो कोटी रुपयांच्या माध्यमातून ज्यांनी आपलं एक एम्पायर उभा केलं त्या सुरेश कुटे यांच्यापर्यंत बीड पोलीस पोहोचलेले आहेत. सकाळी 4:30 वाजता पुण्यातील हिंजवडी भागात सुरेश कुटे यांचा जो बंगला आहे किंवा जो फ्लॅट आहे त्या फ्लॅटवर पोलिसांचं पथक पोहोचलं आणि सुरेश कुटे यांची बोबडी वळाली. गेल्या 7-8 महिन्यापासून जे पोलीस सहकार्य करत होते ते पोलीस दत्त म्हणून दारात उभा राहिल्यानंतर सुरेश कुटे हे देखील घाबरले. सुरेश कुटे यांना सध्या नजरकैदेत ठेवण्यात आलं असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. मात्र काही लोक हे देखील सांगतायत की सुरेश कुटे यांना अटक करण्यात आलेली आहे. खरं काय खोटं काय हे सांगायला एकही पोलीस अधिकारी, जबाबदार वरिष्ठ पोलीस अधिकारी समोर येत नाहीये. त्याच्यामुळं नेमकं काय झालेलं आहे हे कळू शकत नाहीये. एक मात्र निश्चित आहे की हिंजवडी येथील सुरेश कुटे यांच्या घरी पोलिसांनी पहाटे 4:30 वाजता छापा घातला. सुरेश कुटे हे त्या ठिकाणी होते. सुरेश कुटे यांना ताब्यात घेतलं. त्यानंतर अनेक फोनाफोनी झाली. अनेक राजकीय मंडळी असतील, अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील, या सगळ्यांनी फोनाफोनी केल्यानंतर सुरेश कुटे यांनी काही वेळ पोलिसांकडे मागितला असल्याचं देखील कळतंय. सुरेश कुटे यांना दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये त्यांच्याकडे जर का RBI कडून आलेली काही कागदपत्र असतील, त्यांच्या फॉरेन फंडिंग